माईकांना बाळा, वेदांत माईकांना चालू केले. हो, तिकडे बी बंद आहे का? चालू कर.
बाबांक देऊ का? बाबांक देऊ का? बाबांक देऊ का?
आण तिकडे दे कोणाकडे.
आधी आणि पकड ग.
गायक कोण आहे? गायक गायकाची त्या बाळाच्या
आ नु नु उ आ ता इनेरा
तिकडे माईकला तुमच्या याला.
Hello hello hello.
येंडे.
स्वर्गाहुनी देव करिताती, स्वर्गाहून देव करिताती.
हॅलो.
स्वर्गावडी देव करी दाटी, स्वर्गावडी देव करी दाटी.
अरे हो, स्वर्गाहून देव करिताती, स्वर्गाहून देव करिताती.
स्वर्गावडी देव करी दाटी, स्वर्गावडी देव करी दाटी.
हो चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा. ओ चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा.
गौऱ्याची काचा तिथं भेटी वेला, गौऱ्याची काचा सिद्ध भेटी वेला.
ओ सुख सोहळा काय मानू, ओ सुख सोहळा काय मानू,
हॅलो
सोळा काय वाढू, सोळा काय वाढू.
ओ तो सुख सोहळा काय मानू, ओ सुख सोहळा काय मानू, तो सुख सोहळा
तो तुका सोडा काय वाढू,
काय मानू. ओ चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा.
हॅलो हॅलो.
चौऱ्याऐंशी सिद्धांता सिद्ध भेटी मेळा.
आता ओराची तिथं भेटी
ओ नामा मने देवा चला तया ताया, नामा मने देवा चला तया ताया, रामा मने देवा चला तया ठावा, रामा मने देवा चला तया ठावा. ओ विश्रांतीच्या गया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी, ओ विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी. ओ चौऱ्याऐंशी सिद्धांता ओ तुका सोळा काय मानू, ओ तुका सोळा काय मानू, ओ तो तुका सोळा काय मानू, ओ तुका सोळा काय मानू, ओ तुका सोळा काय मानू, ओ चौराशी दाता दबती मेळा दबती मेळा चौऱ्याची गाथा आलो. या हॅलो हॅलो हॅलो, माईक चालू आहे का?
मी दुसरा पाय बरं.
अकराशे अकराशे छप्पन.
Hello hello hello
Shri क्षेत्र चाळीसगाव ते श्री क्षेत्र आळंदी. हॅलो.
hello hello hello. अरे
आवाज येतोय का तिकडे?
कोण बोला?
त्याचा आवाज जातो.
वा.
दिंडी पायी वाट सोहळा सोहळ्यातील सर्व वारकरी चहा नाश्त्याची सोय.
जल आहे ना म्हणजे ते.
सर्व आश्रमावर आले, त्यांनी आमचं भरभरून स्वागत केलं, त्यांचा आभार, धन्यवाद.
बोला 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 ना माईक मध्ये बोला ना.
माईक म्हणजे
श्री क्षेत्र चाळीसगाव ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी चालत आहे आणि दुपारी आम्ही आरामासाठी
दीपक काशी.
दीपक काशे यांच्याकडे दिंडीचा दुपारचा आरामाची सोय आहे. चहा वगैरे सर्व वारकरी.
यांना दे दिलं का?
बोला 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 बोला, इकडे कॅमेरा का पाहून बोला.
नाही हो.
तुम्ही बोलताय?
बाबांकडे दे, बाबांकडे.
द्या बाबांकडे, द्या द्या इकडे.
बाबा बाबा बाबा.
Deepak Kashid.
बोला का?
थोडंसं काही त्याच्याकरता तुला आहे ना
मी पण येतो समोर बाळा, इथं मस्त.
बोला का रे, बोला का रे.
मोठीतून तिथे खाली बेस, खाली बेस चोरा बेस खाली.
थोडंसं इकडे. हा,
आलं का बरोबर बाय?
तुमच्याकडे पण दिसेल हा लाईव्ह सगळीकडे.
असं का?
हा, पूर्ण युट्यूबला.
बरं बरं बरं. रामकृष्ण हरी. गुरुवर्य हरिभक्तपरायण वैकुंठवासी मोतीराम बाबा यांनी सुरू केलेले चाळीसगाव ते श्री क्षेत्र आळंदी ज्ञानोबरायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या दर्शनाकरता निघालेली वारकरी मंडळी गेल्या बारा दिवसापासून प्रवास चालू असून रात्री जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे गुरु बाबाजी चैतन्य या चैतन्य बाबांच्या मंदिरामध्ये रात्रीच्या मुक्कामाकरता त्या ठिकाणी थांबली आणि सकाळी प्रवास सुरू होऊन सकाळी श्री क्षेत्र ओझर अष्टविनायक बारा ज्योतिर्लिंगापैकी अष्टविनायक तिकडची ते बंद आवाज करायला पाहिजे होतं,
जरा थोडा आवाज बंद करा तिकडे. हम्म, बोला
त्याच्यामुळे फॉल्ट.
बोला बोला बोला.
अष्टविनायक गणपती जे आहे त्या ओझरच्या गणपतीचं दर्शन घेऊन तेजेवाडी मार्गे आता सायंकाळी श्री क्षेत्र लेण्याद्री अष्टविनायकपैकी दुसऱ्या गणपतीचं दर्शन घेण्याकरता ही सर्व वारकरी मंडळी निघालेली आहे. आज गोळेगाव या ठिकाणी मुक्काम असून सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला त्या शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेण्याकरता सर्व वारकरी मंडळी सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत किल्ल्यावर थांबणार आहे. तदनंतर प्रवासाला सुरुवात होईल. दोन दिवसांनी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग भीमाशंकर या ठिकाणी पोहोचेल आणि ते दर्शन करून भामचंद्र भंडारा देहू मार्गे आळंदी असं या दिंडीचा प्रवास संपन्न होईल. या ठिकाणी आपले ते तेजेवाडी आणि शिरोली या तेजेवाडी शिरोलीच्या रोडावर चहा पाण्याकरता या ठिकाणी दिंडी थांबलेली आहे. आणि या मधल्या प्रवासामध्ये आपलं नाव काय, दीपक भाऊ काशीद यांनी फार मोठं समाज कल्याण जे आपण ज्याला म्हणतो खऱ्या अर्थाने जे गरजू लोक असतात, ज्यावेळेला माणसाला गरज असते त्यावेळेला जे साथ देतात खऱ्या अर्थाने त्यांना साथीदार म्हटले गेलेले आहे.
Deepak Kashid.
आणि आमचे दीपक भाऊ हे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या आईच्या आपल्या वडिलांच्या समान असलेले ज्येष्ठ जी मंडळी असते त्याला आपण वृद्धाश्रम म्हणतो, त्या वृद्धाश्रमामध्ये बऱ्याचशा आईवडिलांची सेवा ते या ठिकाणी करत असतात आणि त्या सेवा करणाऱ्या दीपक भाऊंची काशीदांकडे आपली चाळीसगावची दिंडी दरवर्षी दुपारच्या टायमाला चहा पाण्याकरता, नाश्त्याकरता थांबत असते. अशा निमित्ताने पायी दिंडी सोहळ्याच्या या भेटीच्या निमित्ताने वृद्धाश्रमाला भेटही होते आणि दोन्ही सामाजिक कार्य करणाऱ्या समाज या दोघांचं एकमेकाशी जे वर्णन केलं जात असतं किंवा एकमेकाशी जी चर्चा केली जात असते ती चर्चा या ठिकाणी होऊन दिंडी मार्गस्थ होत असते. रामकृष्ण हरी.
धर बाळा. घे सरबत घे. मला तुला घेतलं.
तुला घेतलं की नाही? हे हे
करा पाच
बाबांना द्यायचं, बाबांना.
हो, एक मिनिट.
करा पाषाण करा
अरे ते थंड आहे आता, पिऊन टाका.
हा, ते थंड आहे.
पाषाण करा.
अरे काय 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 आहे?
नारळ फळं द्यायचे.
काय बोलतो बघ.
गरम होणार. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
थंड आहे ना सगळ्यांनी.
घरी जाऊन पण पाहू शकता.
ते मग मध्ये आपण लगेच.
क्वालिटी चांगली आली ना याची व्हिडिओ?
त्या महाराजाला दे, त्या एक मा यांच्याकडे दे, एक त्या महाराजाकडे दे.
फॉलोअर बी भरपूर.
त्या महाराजकडे दे,
हा?
हॅलो.
मी केला ना सर.
अरे
सरप्राईज.
तुमच्या पुढे ठेवा, तुमच्या पुढे ठेवा ते कॅमेऱ्यामध्ये या पाहिजे. काय काय
एक कोणी अहो ठेवूच नका कोणाला, एकच फक्त कोणाला लावते
तुम्ही बाबा, तुम्ही
हे घे ना मग.
हॅलो
नाही, ते त्याची गरज नाही.
बरोबर.
हॅलो. अरे आवाज राहिला तुझा.
आय, आ,
माईक घेतला का? माईक आहे, माईक.
माहित नाही, जाऊ द्या.
दुसरं माहिती झालं
दोन माईक आहेत.
मग ते वाजणार करा करा तो कॅमेरा तुम्ही.
एक पप्पा पप्पा जवळ राहू द्या.
स्वर दे.
वा,
म्हणला.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, हो तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, पाना था उसको तो खो दिया रे, पाना था उसको तो खो दिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, ओ तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, पाना था उसको तो खो दिया.
ओ क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, ओ तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
अमृत छोड़ा पिताए शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया.
ओ अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह लिया.
अमृत छोड़ा पिताए शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया.
अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, पाना था उसको तो खो दिया.
ओ क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया.
विषयों के फंदों से बांधा गया तू, संत समागम को भूल गया. क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, जीवन गमा दिया, क्या किया रे, पाना था उसको तो खो दिया रे, पाना था उसको तो खो दिया रे.
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया रे. ओ
झालं का? चला आता.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, तुकाराम महाराज की, बोलो सब मोतीराम बाबा की जय, आदिशक्ति छत्रपति शिवाजी महाराज. बोला भाई सब सदगीर की जय. काम पड़ी
जरा नाही, इंग्लिशमध्ये लिहिलं तरी चालेल, मराठीत लिहिलं चालेल.
कोणत्या काशीनाथ
काय ना
Deepak Kashid Vlogs यांना विचारा मला माहिती.
काय काशे ब्लॉग
Deepak Kashid Vlogs
हे काय तुमचं घर आहे
ब्लॉग
आश्रम आहे.
लाईव्ह आहे का?
हा, लाईव्ह लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे.
किती आहे आजी तीन चार.
तीन चार
ते दिसल का?
हो.
केलं का?
अपंग होईल ना, तो म्हणे असं वाटत की मला कोणी धुंडायला नको पाहिजे तसं. म्हणजे एक जेव्हा हेच नाव सांगतो मी आता.
माईक कुठे दुसरा? दोन्ही माईक आहे ना.
हा.